जिल्हा बदलीतून आलेल्या शिक्षकांची समुपदेशन प्रक्रिया येत्या दोन दिवसात पार पाडून त्यांना नियुक्ती देणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी KADAR SHAIKH यांनी दिली.
जिल्हा बदलीतून एकतीस शिक्षकांची बदली अन्य जिल्ह्यांमध्ये करण्यात आली आहे, तर ब्याऐंशी शिक्षकांची समुपदेशन प्रक्रिया येत्या दोन दिवसात पार पाडून त्यांना नियुक्ती देण्यात येणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी KADAR SHAIKH यांनी दिली. तसंच सोलापूर जिल्हा परिषद उत्कृष्ट आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या शिक्षकांची प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. ज्या शिक्षकांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत त्यांचं सादरीकरण यूट्यूबच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, जेणेकरून केलेले उपक्रम हे इतर शिक्षकांपर्यंत सहजपणे पोहोचतील. तसंच शिक्षकांनी गुणवत्तापूर्ण केलेलं काम देखील अन्य शिक्षकांपर्यंत पोहोचून त्यांनाही मार्गदर्शन मिळेल अशी अपेक्षा प्राथमिक शिक्षणाधिकारी KADAR SHAIKH यांनी व्यक्त केली.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने आज जिल्हाभरातील जे काही उत्कृष्ट असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारे गुणवत्ता धारक शिक्षक आहेत त्या निवडक शिक्षकांची बैठक आज आपण आयोजित केली होती. त्याच्यामध्ये त्यांनी जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम केलेले आहेत त्याचं सादरीकरण यूट्यूबच्या माध्यमातून एक चॅनल बनवून सर्व शिक्षकांच्यापर्यंत दर आठवड्याला पोहोचवणं, त्याचबरोबर त्यांनी जे काही गुणवत्तेचं चांगलं काम केलेलं आहे त्याचं कौतुक जिल्हाभरातून होणं आणि इतर शिक्षकांना पण मार्गदर्शन मिळणं, त्याचबरोबर येणाऱ्या भविष्य कालावधीमध्ये सुद्धा अशाच शिक्षकांची टीम आज जशी जिल्हाभराच्या कार्यालयामध्ये सात तीस चाळीस शिक्षक उपस्थित होते तसे तालुका स्तरावर सुद्धा गुणवत्तेचं काम करणारे जे शिक्षक आहेत त्यांचे एक गुणवत्ता विकास मंच म्हणून एक टीम बनवली जाईल, केंद्र स्तरावर बनवली जाईल आणि जिल्हा स्तरावरच्या टीममध्ये असा समन्वय ठेवून जिल्हाभरामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक गुणवत्तेच्या दृष्टीनं कसं काम चांगल्या प्रकारे होईल, जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या कशी वाढेल याच्यासाठी येणाऱ्या महिनाभरामध्ये आणखी चांगल्या पद्धतीनं आम्ही नियोजन करत आहोत.
शासनाच्या आदेशानुसार जिल्ह्यातील शिक्षकांच्या विनंती बदल्या होतील, त्याची कार्यवाही सध्या सुरू असून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर नवीन भरती झालेल्या शिक्षकांना शाळांवर नियुक्ती दिली जाणार आहे. तत्पूर्वी समुपदेशनाची प्रक्रिया पार पाडणार असल्याचं शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं.